पालक व बालचिमुकल्यांसाठी आनंदी आनंद. आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सादलगाव इथं शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते अकरा फक्त तीन तास या वेळेत आनंदी बाजार यांचं खूप छान आयोजन केलं. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी वेगवेगळा भाजीपाला, फळे, चहा, लस्सी, मसाला दूध, रबडी, पाणीपुरी, पावभाजी, चिक्की, ओली भेळ, हॉटेल, मनोरंजन, गेम्स व जीवनावश्यक वस्तू अशी जवळजवळ सत्तर ते ऐंशी दुकानं मांडली. यातून त्यांना धाडस, व्यवहार ज्ञान, पैशाचे गणित, आर्थिक उलाढाल, नफा तोटा याचे चांगले व्यवहार ज्ञान मिळाले. खरेदी विक्रीचा प्रत्यक्षात अनुभव मिळावा यासाठी पुण्याच्या शिरूर तालुक्यात सादलगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हा आनंदी बाजार भरवण्यात आला होता. विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता कृतीतून त्यांना बाजार आणि व्यवहार ज्ञान कळावे हा यामागचा हेतू आहे. या बाजारासाठी खूप मोठी गर्दी झाली, जणू काही गावची यात्राच भरली आहे. टू व्हीलर व चारचाकी गाड्यांनी पार्किंग व संपूर्ण रस्ता जाम हाऊसफुल झाला होता. नागरिकांनी सुट्टे पैसे आणून सहकार्य केले व मोठा प्रतिसाद देत हा बाजार अनुभवला. या बाजारासाठी गावातील महिला, पुरुष, तरुण मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होतेच. त्याचबरोबर पंचक्रोशीतील वडगाव, हातवळण, कानगाव, नांदगाव, गणपतीमाळ, मांडवगण लोकांनीही बाजाराचा आनंद घेतला. या बालचिमुकल्यांच्या आनंदी बाजारामध्ये एक लाख रुपयांपेक्षाही मोठी उलाढाल झाली. मुख्याध्यापक शांताराम नाना घोरपडे, घोरपडे madam, Hole madam, Kale sir, Karkhile sir, Shaikh sir, Kandge sir, Avadhutwar sir तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राहुल केसवड व सर्व सदस्य मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. आयोजक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सादलगाव, शिक्षक वृंद, विद्यार्थी व शाळा व्यवस्थापन समिती सादलगाव. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.